आपण मस्त उरलेले ब्रेड वापरून छान अशी एक मस्त चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी बॉईल केलेले 2 बटाटे घेतलेले आहे. त्याला असं छान मॅश करून घेऊया. त्यामध्ये एक बारीक चिरलेला मीडियम साईजचा कांदा घालते. स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. चवीनुसार मीठ घालत आहे. थोडा धने पावडर घालूया आपण. अर्धा चमच धनेपूड, थोडीशी किंचित, अर्धा चमच हळद, लाल मिरची पावडर व थोडे ब्रेड घालूया. तुम्ही सांगा, तुमच्या घरी ब्रेड उरले तर तुम्ही कोणती रेसिपी बनवता? तर मी ही वाली रेसिपी ब्रेड उरले तर आमच्या घरी नेहमी बनवत असते. आता थोडे यावर पाणी घालून घेऊया, असे म्हणजे आपले ब्रेड असे छान असे भिजले जाईल. छान असं मस्त असं याला छान भिजवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला ज्या शेपचे हवे त्या शेपचे तुम्ही असे मस्त छान असे ब्रेडपासून असे कटलेट टाईप्स आपण शेप देऊया व बनवून घेऊया. अशा प्रकारे सर्व बनवून घेते. सर्व मी मस्त नाश्ता बनवून घेतलेला आहे. तर आता आपण छान असं तव्याला ऑइल लावून घेतलेलं आहे. आता आपण याला अलटी पलटी करत मस्त छान क्रिस्पी होईपर्यंत असं शिजवून घेऊया. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि सर्वांना खूप आवडेल. तुम्ही याला सॉससुद्धा सोबत खाऊ शकता, खूप छान भारी लागते. तर याला आपण मस्त असं अलटी पलटी करत शेकून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघता ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर बघू शकता, असं छान असं मी अलटी पलटी करून घेत आहे याला. छान असे कटलेट आणि आपली ही रेसिपी छान अशी तयार होते. उरलेले ब्रेड फेकण्यापेक्षा अशा पद्धतीने नाश्ता तयार करून बघा. बाजूने मस्त शेकून घेतलेला आहे. आता दुसऱ्या पण बाजूने अलटी पलटी करून शेकून घेऊया. तर बघू शकता, मी छान असं मस्त याला क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेतलेला आहे. एकदम 1 चम्मच तेलाचा वापर करून हा नाश्ता तयार होतो.
तर एकदा ट्राय करा, खूप छान लागते. तुम्ही मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता. तुमच्या घरी ब्रेड उरले तर तुम्ही काय करता ते मला नक्की सांगा. मी तर हा नाश्ता बनवते व सर्वांना प्रचंड आवडते. तर बघू शकता, अलटी पलटी करून मस्त छान शेकून झालेले आहे. आता आपण याला छान असं प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर बघू शकता, मी सर्व नाश्ता असा प्लेटमध्ये काढून घेते व तुम्हाला पण दाखवते. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जाता जाता कमेंट करून सांगा कशी वाटली ती आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.